भोरगिरी गावामध्ये आपण आता पोहोचून गेलो. हे महादेवाचे प्राचीन मंदिर आहे. साधारण पुण्यापासून एकशे पाच किलोमीटर म्हणजे हडपसरपासून एकशे पाच किलोमीटर प्रवास करून व तीन तासाच्या या प्रवासानंतर आपण पोचलो आहे आता गडापाशी. माहिती व्यवस्थित अशी आपणाला देण्यात आली आहे.
आता आपल्याला या रोडनी सरळ गडाकडे जायचे आहे.
जरा आपणाला सर पाय वगैरे सरकू नये म्हणून अशी सोय करण्यात आली आहे. शांत सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे. निसर्गाचा पुरेपूर आनंद घ्या. गावातून दहा मिनटं चालत आल्यानंतर आपण या ठिकाणी पोचतो. हा जो रोड गेला आहे तो लेणीकडे गेला आहे आणि हा आपल्या गडावर गेला आहे. वनखात्यामार्फत पाहू शकतो अशी या ठिकाणी पावसात थोडा रिस्की पॅच असतो, त्यामुळे चांगली सोय केली आहे. तर अशा या कातळात कोरलेल्या व बांधीव पायऱ्या पाहायला भेटत आहेत. आता दरवाजाचा बघू जाऊन पाहू. गडाच्या उद्ध्वस्त अशा या प्रवेशद्वारातून आपण गडावर प्रवेश केला आहे. टाकं पाहायला भेटत आहे. प्रथम ते पाहू, नंतर गडावर जाऊ. हे पाहा, हे पहा, हे असं पाण्याचं टाकं आहे गाळ्यातला. हे पहा, अप्रतिम असणारी ही पाण्या बाजूला हे आपणाला असं एक पाण्याचं टाकं भेटत आहे. परंतु भोरगिरीच्या या पाण्याच्या टाकीमध्ये असणारी अशी ही विरघळ पाहायला भेटत. पहिलाच किल्ला आहे आपण असंच पाहत आहे. प्रथम आपण गडावर थोड्याफार देवदेवतांच्या मूर्ती अशा पाहायला भेटत आहेत. गडाचा अवघड भाग पूर्ण भरलेला आहे पाण्याचे टाके. गणेशाची मूर्ती आहेत खालपर्यंत जाण्यासाठी व खोपण्यासुद्धा आहेत अशा. हे पहा, प्राचीन आणि मूळ वाट असावी. आणि आपण आता अशा ह्या पायरी मार्गाने वर जाऊ. अवघड पॅच आहे, त्या ठिकाणी खोपणे आहेत. भोरगिरीवर आपण आता पाहू शकतोय या अप्रतिम अप्रतिम असणाऱ्या या पायऱ्या, कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत व काही ठिकाणी खोपण्याची सुद्धा सोय करण्यात आली आहे.
पावसात या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करू नये, रिस्की आहे. परंतु आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे आपण पूर्ण खालपर्यंत आलो आहे. हे पहा, हे हा महादरवाजाचा भाग असणार, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात वास्तू पाहायला भेटत आहेत. बंदी पाहायला भेटत आहे. सुंदर तटबंदी आहे. एक हे असं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. हे पहा, असं मोठं आहे. हे पाठीमागच्या बाजूचं पाण्याचं टाकं पाहू शकतो. आपणाला अशी सहा ते सात पाण्याची टाकी आहेत, ती करायची आहेत. तर हे टाकं पाण्याचं असं, तसेच लगेच आपणाला त्याच्या पुढच्या बाजूस अजून एक पाण्याचं टाकं पाहायला भेटतं. हे पहा, असे हे खांब टाका आहे, खूप मोठं आहे हे सुद्धा. वाव, अप्रतिम. हे पहा, खूप मोठं पाण्याचं टाकं इथे. पण तीन पाण्याची टाकी पाहिली व आता हे असं त्याच्याच बाजूला दुसरं म्हणजे चार नंबर पाण्याचं टाका आहे. चार पाण्याची टाकी आपण आतापर्यंत पाहिली. हे सुद्धा खूप मोठं पाण्याचं टाकं आहे, पाहायला भेटत आहे. खांब टाका हे सुद्धा. म्हणजे भोरगिरी गडावर जेवढी पाण्याची टाकी आहेत जवळपास सगळ्यांना खांबटाकी आहेत. सर्व बालेकिल्ल्याच्या दिशेने जाऊया. हे आता आपण टाकं पाहिलं.
पण गडावरचं मुख्य काम जे आपण करण्यासाठी आलेलो ते करणार आहे व आपण गडावर गुढी बसवणार आहे. तर सुरू करूया. सामान यूज करायचं, दोरी बिरी काय नाही.
हां, केले चालू मी.
तिथं गुढी लावण्यासाठी नाही, त्यामुळे आपण खोबरं व गुळ लावणार आहे. Try try but don't cry.
खाली स्वस्तिक काढू पुन्हा.
आपण आता स्वस्तिक आणि ओम काढला आहे. Very good. आपली गुढीसुद्धा तयार झाली आहे. आता आपण अगरबत्ती लावून पूजा करणार आहे.
येथील जो कचरा आहे तोही आपण पिशवीत भरूया सगळा व आजूबाजूला जरी कचरा दिसला तोही भरून घ्या. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोती हार, दिवा लावला तुळशी पाशी उजेड पडला देवापाशी.
आपण आज गुढी उभारून आपली गडाची सफर पूर्ण करत आहे.
शांत बसलेला आहे व पेट पूजा सुद्धा करणार आहे. एवढ्याचा भुगा सुद्धा केलेला आहे. आता एवढं राहिलेलं आहे तेही खाऊया. व हे
लेण्या पाहून घेऊ. मंदिर आहे. हे पहा, हे पाणी पिण्यायोग्य आहे. या हे एक पाणी टाक मार्ग आहे. हे पहा, पायाला एवढं थंड लागत आहे खूप.
हे असं पाण्यातलं मंदिर आपल्याला कल्याणगड, नांदगिरीचा किल्ला व भांगशी माता गड येथे सुद्धा भेटतो.
गिरीच्या लेणीमध्ये आलो आहे. हे पाहू शकतो, या लेणीमध्ये व्यवस्थित अशी लेणी आहे. पूर्ण लेणी पाहणार आहे आपण. असा भाग बारा ज्योतिर्लिंग आहेत या ठिकाणी. व्याघ्रशिल्प, प्राचीन पटखेळ चं मंदिर आहे व त्याच्यामध्ये पाणी जे पिंडीच्या तिथं पाणी जाण्याची सोय आहे व ते पाणी पडण्याची बाहेर सोय अशी या ठिकाणी आहे. हे मंदिर आहे, त्याच्या बाहेरच्या बाजूस आपणाला खूप या अज्ञात वीरांच्या समाध्या पाहायला भेटत आहेत. छान.
हा.
या ठिकाणी आपणाला एक ना आणि ही भैरीनाथ मंदिराचं आहे.
भैरीनाथ.
आपणाला महादेवाचे, कोटेश्वर महादेवाचे सुंदर आणि विलोभनीय दर्शन होत आहे.
गेला तो पार भीमाशंकर उगमापर्यंत.
हां, उगमापर्यंत. व कळमजाई मंदिरात आपण आता दर्शन घेऊन येऊ. हे पहा, अशी एक वास्तू पाहायला भेटत आहे इथे, कळमजाईचे मंदिर. असे वास्तू आहेत.